वेळ पडल्यास मनसे स्वबळावर निवडणूक लढवणार. काही दिवसापूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उबाठाचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर दिसून आले. मराठी मुद्द्यासाठी दोघंही एकत्र आले होते आणि खूप मोठा मेळावा झाला होता. त्यावेळेस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचेही भाषण झाले होते. त्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटलं की आता युती झालेली आहे आणि दोघंही बंधू एकत्र आले. खरं तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणं ही काळाची गरज होती, परंतु त्यासाठी आता बराच अवधी निघून गेलेला आहे. परंतु राज ठाकरे यांचं जे भाषण होतं ते अत्यंत समर्पक भाषण होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी फक्त मराठी मुद्दा हा विषय एकच घेतला होता. निवडणुकीचा वगैरे मुद्दा अजिबात त्यांनी घेतला नव्हता आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये मराठीच्या मुद्द्यावर भाष्य केलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच वेळेस उद्धव ठाकरेंनी असं भाष्य केलं होतं की आम्ही आता एकत्र आलो, एकत्र निवडणूक जिंकूया, एकत्र निवडणूक लढूया, असं त्यांनी ठरवलं होतं. आणि दोघांचेही फोटो सगळीकडे व्हायरल झाले होते आणि खूप मोठी गर्दी पण झाली होती त्या कार्यक्रमाला, त्या मेळाव्याला. आणि त्यामुळे सर्वच शिवसैनिकामध्ये आणि मनसैनिकामध्ये उत्साहाचे वातावरण पसरले होते. परंतु असे जरी असले तरीसुद्धा राज ठाकरेंनी आपल्या सर्वच कार्यकर्त्यांना एक सल्ला दिला होता की युतीविषयी किंवा कुठल्याही प्रतिक्रिया कोणालाही द्यायच्या नाहीत, काय जो निर्णय घेईल तो मी घेईल, असं राज ठाकरे यांनी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना सांगितलं होतं. त्यातच आता आगामी मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाने मनसेला युतीसाठी हाक दिली, पण यावर मनसेने अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. युतीचा गुंता आणखी वाढत चालला आहे. त्याचे कारण म्हणजे मनसे नेते बाळा नांदगावकर यांचे विधान, आतापर्यंत आमची निवडणूक आम्ही एकट्याने लढवली, त्यामुळे आता ही वेळ आली तर एकटे निवडणूक लढवू, असे सूचक विधान बाळा नांदगावकरांनी केले आहे. तसेच युतीबाबत राज ठाकरे निर्णय घेतील असे ते म्हणाले. त्यामुळे आता ठाकरे बंधूच्या युतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
आपल्या घराची काळजी आता आमच्यावर. सोलापुरात प्रथमच आपलं घर सुशोभित करा आता आमच्या माध्यमातून.
घराला शोभेल असं सुसज्ज आणि उत्कृष्ट दर्जाचं इंटिरियर डेकोरेशन. घरातील छताला, भिंतीला तसंच पत्रा शेडला सुद्धा पीव्हीसी पॅनल बसवून आजच आपलं घर सुसज्ज करा. तसंच बाल्कनी, पोर्च, बाथरूम मध्ये पण पीव्हीसी शीट आपण बसवू शकता. पाणी तसंच रोगजंतूपासून पूर्णपणे सुरक्षित, गॅरंटी आणि वॉरंटीसह. तर आजच संपर्क साधा विजयम पीव्हीसी पॅनल, विणकर वसाहत, उपहार बेकरी जवळ, MIDC Solapur. Mobile 9421953545.